आपण पाहतात सिन्नरहून मढी येथे यात्रेसाठी पोहोचलेल्या पायी दिंडी रथाची सारथी ड्रायव्हर गयासभाई शेख. या रथाचे तिसगाव हिंदू मुस्लिम बौद्ध समाजातील लोकांनी पुष्पहार घालून स्वागत केले. तेव्हा नाथ भाविक जनतेला भटक्याची पंढरी मढी येथील यात्रेत मुस्लिम व्यापाऱ्यावर मंदिर समितीचा बहिष्कार ठराव मुळीच मान्य नाही हे मात्र खरे.
आपका नाम क्या है सर?
रियाज यासीन शेख.
शेख, कहाँ से आए?
सिन्नर.
सिन्नर से आए.
काजीपुरा.
हाँ, ये हर साल आते?
सिन्नर का है. ये अभी आ रहे हैं ना.
कब से आते ये इसके लिए? नहीं, ये आप खुद ये ड्राइविंग करते आते हैं?
हाँ.
सिन्नर से अब तक. आपण पाहत आहात की मढीच्या यात्रेचा एक संघर्ष निर्माण झालेला आहे, परंतु या रथाचे जे स्वारस्य करत आहे, या रथाचे जे ड्रायव्हिंग करत आहेत हे रियाजभाई आहे. आणि एकीकडे आपण सर्व धर्म समभावासाठी इथं सगळे लोक एका ठिकाणी जमलेले आहे आणि यांचा सगळ्यांचा मेसेज आहे की भारत देशात स्वातंत्र्य शांतता जर नांदायची असेल तर रियाजभाई सारथी असायला कोणाचीच हरकत नाही आहे. आणि जर ह्या छोट्या छोट्या कारणावरून जर वाद निर्माण होत असेल याचा सर्व समाजाने विचार करावा आणि एकोपा एकता कशी नांदता येईल याच्यासाठी प्रयत्न करावे.
सिन्नर ते मढीपर्यंत आम्ही पायदिंडी सोहळा केला. तर आमचे गाडीचे ड्रायव्हर श्री सय्यद मामा रय्यद भाई हे ड्रायव्हर आहे आमचे. तर आम्ही इथून सिन्नर ते मढीचा प्रवास केला तर 30 गावामध्ये आमचं सरसे स्वागत झालं. सर्व सर्व धर्मांनी, हिंदू, मुस्लिम, बौद्ध सर्व धर्मांनी आमचं स्वागत केलं. त्याच्यामुळं आम्ही आभार मानतो. इथून पुढं आम्ही असेच सर्व एकजुटीने राहून आम्ही मढीचा प्रवास असाही करणार आणि आम्ही मढीच्या कानिफनाथांना रोज दर्शनाला येणार. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Zero News, it's news impact.